हम्म.
अहो का चालू करायचं आनंदात.
हा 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 तू
नंबर एक.
मी पहिला एक वाक्य घेतो, त्याच्यानंतर सगळ्यांनी.
आगाऊपणा करू नको.
लय बोलायला
लय नाही मोठं बोल, मोठं बोलतो.
नका नका नका, सुरुवात नका.
मग काय?
सेकंड प्रत्येकाला बोलू दे.
हा होय, प्रत्येकाने बोलायचं.
हा हा बरं ठीक आहे.
एकाच फाकड भाषण चालू झालं.
थांबा, थांबा, आयडिया चालू आहे.
ऐका
ए तू किती बोलायला खाली बस.
ऐक, बोललं का तर पॉज झालं ना, तेवढं पॉज कर, तुम्ही कंटिन्यू एडिट कर नंतर.
आणि जास्त हे की सकाळपासून बोललं नाही.
ज्याला जी बोलायचं ते बोला.
हे मंगल कार्यालय त्याचं
सगळं झालं, यायला लागतंय माणसं.
ए, जास्त तू बोल, सकाळपासून बोल.
यावं लागतं रे, यायला लागतं नाही. हा
स्नेह मेळावा दोन हजार एक च्या दहावीच्या बॅचचा.
सर्व मित्र मैत्रिणींनो यावं लागतंय.
कुठं यायचं?
तारीख किती?
लक्ष्मी नारायण मंगल कार्यालयावर.
तारीख पंचवीस मे दोन हजार पंचवीस.
तारीख कसं यायचं?
कसं मग
सगळ्यांनी मिळून यायचं,
आम्ही येतोय, तुम्ही सर्वजण या.
तुम्ही सुद्धा या.
हा, ही शेवटी घेऊ.
यायला लागतंय.
झालं वाटतं नाही.
ऐकत का उगाच चेष्टा
हे
हा, ऐका ऐका, सांग सांग.
करा.
हे हे, ऐकलं नाही.
हा, सांग, सांग. बरं सांग, तुझं ऐकलं नाही, आम्हाला ऐकायचं तुझं. सांग सांग की.
हो का?
येणाऱ्या पंचवीस तारखेला.
गणाव.
ऐका रे, जेव्हीएम दोन हजार एक बॅच येणाऱ्या पंचवीस मे ला लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयामध्ये यायलाच लागते. जेव्हीएम दोन हजार
ए ह्याच्याकडे रस बसला
अरे त्याला बायको
झालं.
मी जी म्हणाल, ऐका, मी जी म्हणाल त्याला फक्त माग रिस्पॉन्स द्या.
सोडायला
मागून.
काय मग शेवटी काय म्हणायचंय?
काय द्यायचं रिस्पॉन्स? यायलाच लागते.
यायलाच लागते. हा, सगळ्यांनी आज करा, यायलाच लागते आज करा.
यायलाच लागते ना.
आम्ही येत आहोत, सगळे या, चला.
तुझे डोळे दिसेना, चष्मा काढ.
हे म्हण लवकर.
जेव्हीएम दोन हजार एक बॅच येणाऱ्या पंचवीस मे ला लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयामध्ये
स्नेह मेळावे.
स्नेह मेळाव्याचे अतिशय देखण्या स्वरूपात नियोजन केलेलं आहे. काय सगळे यायचंय, यायला लागतंय.
यायलाच लागतंय.
दोन हजार एक च्या दहावीच्या बॅचचा म्हणजेच जनता विद्या मंदिरच्या दहावीच्या बॅचचा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण. आपल्याला माहिती असल्याप्रमाणे आपल्या बॅचचा दहावीच्या बॅचचा स्नेह मेळावा आपण आयोजित केलाय येणाऱ्या पंचवीस तारखेला.
भेटलं नाही लय जोरात म्हणून.
कुठं?
वर्ग मित्रांनो का
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्नेह मेळावा दोन हजार एक च्या दहावीच्या बॅचचा म्हणजेच आपल्या सर्वांच्या शालेय जीवनातील दहावीच्या बॅचचा. आपल्या सर्वांना माहिती असल्याप्रमाणे आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण येणाऱ्या पंचवीस तारखेला आपण सर्वजण एकत्र येत आहोत. आपल्या शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी, एकमेकाशी हितगुज करण्यासाठी, एकमेकांसोबत आपला आनंद शाळेतील आठवणींसोबत उजाळून निघण्यासाठी आपण सर्वजण येणाऱ्या किती तारखेला
पंचवीस मे ला
पंचवीस
कुठं?
लक्ष्मीनारायण.
लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय.
हा, असं नको. पंचवीस तारखेला मित्रांनो आणि मैत्रिणींनो, एवढे दोन की तू स्नेह मेळावा दोन हजार एकच्या, तू म्हणायचं दहावीच्या
हा.
दहावीच्या बॅच.
बॅचचा, मी म्हणालोय आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण. तू म्हणतो येणाऱ्या पंचवीस तारखेला, येणाऱ्या पंचवीस मे ला.
मला काय वाक्य दिलं रे?
पुन्हा तू म्हण लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय.
तू काय म्हण, जोरात म्हण, लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात. तू काय म्हण, तू तंबाखू ठोकलीस का? हा. मग काय ते? हा, हा, हे म्हणायचं की या सकाळी, ए, हो, सकाळी ठीक नऊ वाजता आम्ही येतोय, तू म्हणणार तुम्ही पण या.
ओरिजिनल व्हिडिओ
आणि सगळ्यांनी सगळ्यांनी यावंच लागलं.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो,
स्नेह मेळावा दोन हजार एक चा दहावीचा.
तुम्ही काय म्हणायचं? तुम्ही काय म्हणायचं?
तू फक्त मग स्नेह मेळावा, स्नेह मेळावा दोन हजार एक च्या
मिळावा तेवढाच.
फक्त स्नेह मेळामध्ये मी तो मी दहावीच्या बॅच पर्यंत उरकतो.
बर, स्नेह स्नेह मेळावा म्हण तू बोल.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो,
स्नेह मेळावा.
दोन हजार एक दहावीच्या बॅचचा
आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण.
येणाऱ्या पंचवीस मे दोन हजार पंचवीस ला
लक्ष्मी मंगल कार्यालय मुरुड.
डबल घे, डबल घे, डबल घे. लक्ष्मी
लक्ष्मीनारायण. जोरात बोल.
लक्ष्मी
नारायण
अरे असं काय करायचं, बोलूच नाही, बोल. हा
नाही म्हणतो
लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय
पुढे कोण आहे?
सकाळी या
सकाळी नऊ वाजता
देतात का?
मग तू
आम्ही येतोय.
तुम्ही पण या.
तुम्ही पण या. राईट. आता पहिल्यापासून नाही, Three to one.
निघायचं का शेवटचं नाही?
मित्रांनो आणि मैत्रिणींनो.
स्नेह मेळावा.
दोन हजार एक दहावीच्या बॅचचा
आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण.
येणाऱ्या पंचवीस मे दोन हजार पंचवीस ला.
ठिकाण लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय मुरुड.
आम्ही येतोय, तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
हे शेवट
पहिल्यापासून का चालूच केलं नव्हतं का?
एवढं सर
मंगल कार्यालय आहे, हेच मंगल कार्यालय आहे, हेच मंगल कार्यालय आहे.
हे झालं पहिल्यापासून. हा, बस लवकर, हे बस लवकर. हा, थ्री टू वन.
आम्ही
आम्ही येतोय, तुम्ही पण या.
येतोय, तुम्ही पण या.
ओके.
छान, ओके.
चला.
ए, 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 म्हणा.
हॅलो, हा.